प्रिय मित्रांनो, आज अठ्ठावीस जून शुक्रवार आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये बाबेलचा राजा नबुखदनेसर ह्याने येरुसलेमवरती रा-, लढाई करून त्या लोकांना कसं काबीज केलं ह्याचं वर्णन पाहायला मिळते. आणि त्यावेळेला माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, की येरुसलेमला इतकी महागाई होती की गोरगरीब लोकांना खायलाही मिळत नव्हतं आणि त्यामुळे लोक अगदी हैराण झालेले होते. अनेक लोक केवळ उपाशी पोटी मरत होते. परंतु त्यावेळेला जेव्हा नबुखदनेसरच्या सैन्याने म्हणजे बाबेलवरून ते येऊन त्यांनी त्यांच्यावर लढाई केली, त्यावेळेला अनेक योद्धे ते खिंडीतून पळाले आणि विशेषतः हा सिदकिया राजा, हा राजा देखील पळू लागला. तेव्हा अनेक दुसऱ्या सैनिकांनी, बाबेलच्या सैनिकांनी त्याला पकडले आणि त्याला नबुखदनेसर राजाकडे नेले. आणि नबुखदनेसरने राजाने त्याला सांगितलं की ह्याचे डोळे काढा आणि माझ्यासमोर घेऊन या. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, अशा परिस्थितीमध्ये त्या सैन्याने त्याचे डोळे काढले आणि एक सामान्य व्यक्ती म्हणून त्या राजापुढे नेलं. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ही सारी गुलामगिरी कशामुळे? कारण त्यांनी देवावर विश्वास ठेवला नाही, मूर्तीपूजा केली आणि त्या मूर्तीपूजेचा परिणाम त्यांना अशा प्रकारे भोगावा लागला. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये आपला खरा परमेश्वर कोण आहे हे आपण संपूर्णपणे ठरवलं पाहिजे आणि त्यानुसार खऱ्या देवाचीच पूजा केली पाहिजे. आपण नको त्या गोष्टीच्या मागे लागतो, नको त्या गोष्टीची पूजा करतो आणि आपण अडचणीत येतो. आणि म्हणून आपल्याला नव्या करारामध्ये प्रभू परमेश्वर सांगत आहे की एक कुष्ठरोगी येशूकडे येतो, म्हणजे येशू हा खरा देव आहे हे तो ओळखतो कुष्ठरोगी. आणि म्हणून तो कुष्ठरोगी येशूकडे येऊन त्याला म्हणतो, हे प्रभू येशू, तुझी इच्छा असेल तर तू मला बरे करू शकतो. आणि येशूने सांगितलं, हो माझी इच्छा आहे, तू बरा हो. आणि लागलीच तो बरा झाला. प्रिय बंधू भगिनींनो, हे आपण लक्षात ठेवूया की खऱ्या परमेश्वराची ओळख होता बरोबर नक्की आपल्याला काय पाहिजे की मालमत्ता आणि संपत्ती नको, मला दृष्टी पाहिजे. ह्या दृष्टीने मला खरं जीवन पाहता आलं पाहिजे, मला खरा निर्णय घेता आला पाहिजे आणि मला परमेश्वर कोण आहे ह्याची जाणीव झाली पाहिजे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, ह्या कुष्ठरोग्याला येशू दृष्टी देतो आणि त्याच वेळेत तो बरा होतो. अशा दृष्टीने आज आपण विचार केला पाहिजे की आज आपण संत आयरेनियस हा एक जो महान संत आहे, त्या संताचं जीवन आज आपण सेलिब्रेट करत आहोत. आणि म्हणून आयरेनियसप्रमाणे अगदी पहिल्या दुसऱ्या शतकातला हा माणूस, प्रिय मित्रांनो, तो ख्रिस्तामध्ये खरा देव कसा आहे आणि त्या देवाविषयी आपण लोकांनी कशी समज करून घेतली पाहिजे, चुकीचा संदेश आपण लोकांना न देता खरा देवाची ओळख व्हावी म्हणून आपण झटलं पाहिजे असं आयरेनियस ह्या जगाला सांगत आहे. आणि येशूमध्ये आपण जगण्यासाठी आपल्याला काय करता येईल ह्याची जाणीव तो करून देतो. म्हणून आजच्या दिवशी माझ्या प्रिय बंधूंनो, परमेश्वराचे आभार मानूया आणि आपल्या प्रत्येकांना खरी दृष्टी मिळावी म्हणून प्रार्थना करूया.